नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आता साडी कोणाची नेसली आहे ते त्या त्या मैत्रिणीनं ओळखून घ्या. मी दिवाळीचे चारही दिवस तुमच्याच साड्या नेसत आहे. विशेष म्हणजे मी यावर्षी मला स्वतःला साडी घेतली नाही, तर तुम्हा सगळ्या मैत्रिणींच्या साड्यांचे ब्लाऊज शिवून आणले आणि माझी दिवाळी त्याच्यावरच चालू आहे. तर आपापल्या साड्या फक्त कुठली मी घालतीये ती आपापली ठरवून घ्या. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ताई ही साडी मी तुला दिलेली आहे, तर सगळ्यांच्याच लक्षात येईल. कारण माझ्या नावाला जांभळा रंग मला आवडतो. तुम्ही एवढं प्रेम करता ना माझ्यावर की जांभळा रंग मला आवडतो. तर 6 जांभळ्या साड्या मी एकत्र ब्लाऊज शिवायला आणि एकत्र ह्याला टाकलेल्या. तर टेलर ताईंना सुद्धा आश्चर्य वाटलं होतं की एवढ्या जांभळ्या साड्या तुम्ही का घेतल्या. म्हटलं मी घेतल्या नाही आहेत, मला माझ्या परिवारानं गिफ्ट केलेल्या आहेत. तर सगळ्यांचेच नावं त्या 6 जांभळ्या साड्यांमध्ये फार जमलिंग झाले आणि लक्षात नाही राहते. त्यात सुरेखाताईंची साडी वेगळी आहे, ती लक्षात राहतीये. तर अशा सगळ्या 6 साड्या आहेत. तर आपापल्या साड्या ओळखत चला. मी कधी नेसत असेल तेव्हा मी सगळ्यांच्या साड्या नेसते. मी हलकं हे असं काही करत नाही. मी सगळ्यांच्या साड्यांचे ब्लाऊज शिवून आणते आणि सगळ्या साड्या मी नेसत असते. तर माझी दिवाळी ही या माझ्या परिवारानंच केली यावर्षी, तर मी कपडे घेतले नाही. चला, सगळ्यांना राहिलेल्या दिवाळीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर आपलं परत सगळं चालू व्हायला अजून 8 दिवस अवकाश आहे, कारण मी खूप मोठ्या सुट्टीवर थोडी लांब जाणार आहे आणि तिथून आल्यावर म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की ताई कशासाठी जाते, तर आपल्याला काही ना काहीतरी नवीनच त्याच्यातनं शिकायला मिळतं. तर तशाच एका मोठ्या कामासाठी मी बाहेर जाणार आहे. तिथनं आल्यावर नंतर आपलं सगळं व्यवस्थित चालू होईल. त्याचप्रमाणे आज व्हिडिओ आहे, पुढंपर्यंत बघा. ज्याला गप्पा नाही ऐकायच्या त्यांनी पुढं जाऊन फक्त व्हिडिओ ऐका की मीन राशीला 3 वरदान मिळत आहेत 2025 संपता संपता. साडेसातीमध्ये सुद्धा मीन राशीला आशीर्वाद मिळत आहे गुरु महाराजांचा, आणि काय त्याचा प्रताप आपल्या आयुष्यात घडणार आहे मीन राशीला, त्याच्यावरचा आज व्हिडिओ आहे. त्याच्या आधी फक्त मला एकच सांगते तुम्हाला की जेव्हा मी काम करायला सुरुवात करेल तुम्ही बुकिंग करून ठेवा. काम करायला सुरुवात केलं की तुम्हाला सगळं लगेच मिळेल. एक खूप चांगला मुहूर्त आहे. 2 मुहूर्त मी असे काढलेत तुम्हाला की तुम्ही अजून जरी बॉक्स घेतला तरी सुद्धा तुम्हाला तो त्या टायमिंगला पूजायला येईल. असे 5 मुहूर्त अजून सुद्धा काढलेले आहेत की तुम्ही त्या टायमिंगला कुंचम परत एकदा याच रेमेडी करू शकता. तर त्यामुळं ज्यांना दिवाळीत नाही जमलं, पैशानं नाही जमलं, अजून कशानं नाही जमलं, त्यांनी मोठा बॉक्स, छोटा बॉक्स, पोटली जे काही तुम्हाला जमलं नाही ते अजूनही परचेस करू शकता. वरती दिलेल्या नंबरवरती पैसे पे करा, तिथं स्क्रीनशॉट्स पाठवा, तिथंच ॲड्रेस पाठवा.
दिवस मोजू नका, ताई तू 10 दिवस नाही ना बघितलं, 5 दिवस नाही बघितलं. मी ज्या दिवशी कामाला सुरुवात, अजून एक आठवडाभरानं मी जेव्हा कामाला सुरुवात करेल त्यावेळी मी सगळ्यांचं बघेल, त्यावेळी तुम्हाला रेट हेच राहतील. मी जेव्हा परत कामाला सुरुवात करेल त्यावेळी त्या सगळ्याचे रेट वाढतील, कारण क्रिस्टलचे रेटच वाढलेले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे दरवर्षी एप्रिलपर्यंत क्रिस्टल हाय रेंजमध्ये विकले जातात, त्याच्या पुढं मग थोडंसं आपल्याला कन्सेशन किंवा ऑफर वगैरे मिळत असतात. त्यामुळं बुकिंग करून ठेवा. जेवढे जेवढे मी तुम्हाला सांगत आहे याची ऑफर आहे, त्याची ऑफर आहे, ते बुकिंग करा. दिवाळी मोठा बॉक्स, दिवाळी छोटा बॉक्स, दिवाळी पोटली, जे काही तुम्हाला पहिलं नाही घ्यायला जमलं त्याच्या अजूनही तुम्ही घेऊ शकता. किमती सगळ्यांना माहीत आहेत, सगळं आहे, तर बुकिंग करा. तर चला व्हिडिओकडे आता वळूया. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट, कुणाला काहीही वाटो की ही येती व्हिडिओ करतील फक्त हेच सांगते, पण ज्यांनी राशी ब्रेसलेट वापरलंय त्यांनाच माहिती आहे. आणि माझा पूर्ण विश्वास आहे 2026 साली जसं यावेळी आपण दिवाळी 400 ते 4000 केली, तसंच यावेळी मी ब्रेसलेटसुद्धा आणखीन एक तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचपेक्षा यावेळी एक आपल्यामध्ये विशेष आहे की लेडीजला ब्रेसलेट लहान लागायचं किंवा लहान मुलीला ब्रेसलेट लहान लागायचं, तर 3 साईजमध्ये मी ब्रेसलेट आता तयार करत आहे. त्यामुळे हाही तुमचा प्रश्न जाणार आहे की कोणत्या साईजचं वापरू. त्याचप्रमाणे 3 प्रकारची ब्रेसलेट तयार करेल असा माझा ध्यास आहे, तोच पूर्ण करायचा आहे मला पुढे जाऊन की 3 रेंजमध्ये शक्यतो ब्रेसलेट येतील असं मी काहीतरी विचार करत आहे. किती सक्सेस होईल ते अजून तर मी तुम्हाला सांगू शकत नाही. अजून सांगितलेली किंमत ब्रेसलेटची आहे, त्याच्यावर तुम्ही बुकिंग पटापट करू शकता. कारण ॲटम ब्रेसलेटचे मी थोडे बनवते, कारण तुम्हाला माहिती आहे की मी वर्षातनं एकदाच राशी ब्रेसलेट सेल करते, कारण तेच योग्य असतं. दर वर्षाचं राशी ब्रेसलेट हे वेगळं असतं, कारण ग्रह सितारे हे वेगळे फिरत असतात. एकाच प्रकारचं राशी ब्रेसलेट दरवर्षी घालणं हे कधी शक्य नाहीये, कारण सगळ्यांचे ग्रह सितारे दरवर्षाला फिरत असतात. त्याच्यामुळे राशी ब्रेसलेट जवळ असणं हे किती गरजेचं आहे हे तुम्हीच मला आज छान छान कमेंट करून सांगा. चला आता व्हिडिओकडे येऊया आपण. ते म्हणजे मीन राशीला अशा 4 राशी आहेत. आधीच सांगते तुम्हाला, डायरेक्ट मीन कशी घेतली, आमचं काही नाहीच का, हे काही कोणी विचारू नका. तर फक्त 5च राशी अशा आहेत, 12 राशींपैकी 5 राशी अशा आहेत की त्यांना 2025ला जाता जाता 3 वरदान मिळणार आहेत. 3 कुंडलीमध्ये फरक होत आहेत, 3 युनिव्हर्समध्ये किंवा ब्रह्मांडामध्ये 3 बदल होत आहेत. त्याच्यापैकी ग्रहताऱ्यांमध्ये जे बदल होत आहेत त्याचा आपल्याला लाभ मिळणार आहे. त्यातली पहिली रास आहे जी सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त त्या राशीला फायदा मिळणार आहे, ती रास आहे मीन रास.
मीन राशीला साडेसाती असून सुद्धा गुरु येणार आहेत त्यांच्या राशीमध्ये, त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये, आणि त्यामुळं आपल्याला हे फायदे मिळणार आहेत. तर तब्बल 12 वर्षानं आपले राशीस्वामी गुरु हे आपल्या राशीमध्ये परत येत आहेत. 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर हा त्याचा काळ आहे. एवढ्या दिवसांमध्ये तुम्हाला जे काही करायचे ते तुम्ही करा, कुठलाही धंदा चालू करा, कोणताही कंपनी असेल तुमची, नोकरी असेल तुमची, कशातही हात घालाल तिथं यशच मिळणार असा हा कालावधी आहे. कारण शनी महाराजांच्या पुढं येऊन उभे ठाकले आहेत आपले गुरु महाराज. आपले जे गुरु आहेत त्यांची सुद्धा पूजा अर्चना करा आणि गुरुग्रहाची सुद्धा पूजा अर्चना करा, म्हणजे या सगळ्याचे तुम्हाला लाभ होतील. या 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर यामध्ये जीवनामध्ये बरेच सारे बदलाव आपल्याला बघायला मिळणार आहेत. आजपर्यंत केलेल्या मेहनतीचा लाभ या आपल्याला दिवसांमध्ये बघायला मिळणार आहेत. म्हणजे किती दिवस येतात, जे 30-40 दिवस काही येत असतील तेवढ्या दिवसामध्ये खूप सारे लाभ जे ॲक्टिव्ह आहेत, ज्यांचं डोकं पटकन चालेल त्या व्यापारी लोकांना सुद्धा नवीन व्यापार करणं, नवीन एजंट मिळणं, नवीन अजून काही मिळणं, यामध्ये व्यापारी वर्गाला जर डोकं चालवलं तर एक नंबरचा बिझनेस हे 40 दिवसामध्ये कमवून घेऊ शकतात वर्षभराचं. एवढा चांगला हा मीन राशीसाठी काम आहे. त्याचप्रमाणे बदल होतील आयुष्यामध्ये, खूप सारे शुभ काम घडेल, मांगलिक कामं सुद्धा आपल्या घरामध्ये होत जातील, ज्यात हात घालाल त्यात जय मिळेल. व्यापारी लोकांना खूप चांगले आहे. शेअर मार्केट करणाऱ्यांच्या जवळ जर शेअर मार्केटचा राजा आपला असला आणि नसला तरी सुद्धा असेल तर चौबल उफाळी माराल आणि नसेल तर दोन पट उफाळी माराल, एवढं शेअर मार्केट सुद्धा छानपैकी तुम्हाला चालणार आहे. शैक्षणिक पातळीवर जे विद्यार्थी सरकारी परीक्षेला बसलेले आहेत मीन राशीचे, त्यांना भरपूर सारं यश मिळणार आहे. सरकारी नोकरीसाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांना सुद्धा या 40 दिवसामध्ये सरकारी नोकरी लागू शकते, कॉल येऊ शकतात. स्टक झालेली साडेसातीमुळेची कामं ही एकदम ओपन होतील आणि भरपूर सारे बदल जीवनामध्ये घडतील. त्याच प्रकारे वैवाहिक जीवन, साडेसातीमध्ये प्रत्येक राशीचं वैवाहिक जीवन हे विस्कळीत होतं, भांडणं होणे, काचकूच होणे, काय हे सगळं चालू असतं मीन राशीमध्ये, म्हणजे जेव्हा साडेसाती असते त्यावेळी. तर आता ते सुद्धा कुठंतरी थांबेल. त्याचप्रमाणे नवीन प्रेम ज्यांचं आहे सुरुवात, त्यांचं प्रेम सुद्धा फळाला येईल, लग्नापर्यंत जाईल. पतीपत्नीमधलं सुद्धा प्रेम मस्तपैकी वाढेल, त्यामुळं लाभ होईल.
साडेसातीमध्ये सुद्धा गुरु चांगले असले, साडेसातीमध्ये सुद्धा गुरु पाठिंबा देत आहेत, त्यामुळे चांगली कामं होतील. कुठेतरी प्लॉट खरेदी करायचा आहे, होऊ शकतं. रखडलेली कामं होऊ शकतात. कोर्ट केस कोणती रखडली असेल तर ती जिंकू शकता. त्याचबरोबर जर घर घ्यायचं असेल तर घराची कामं मार्गी लागू शकतात. गाडी घ्यायची असेल तर गाडीची कामं मार्गी लागू शकतात. सोनं घ्यायचं असेल तर सोन्याची कामं मार्गी लागू शकतात. जी काही अडकलेली कामं आहेत, अडकलेले पैसे आहेत, स्टक झालेलं जीवन आहे, याला बदलून टाकण्याची ताकद ही फक्त आणि फक्त आपल्या गुरूंमध्ये आहे आणि गुरु आपल्या राशीत येत आहेत 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर. हा सोन्याचा कालावधी आहे मीन राशीसाठी आणि मीन राशीच बरोबर अजून 4 राशींसाठी. तर उद्यापासून त्या 4 राशी पण तुम्हाला सांगितल्या जातील. एकदम सगळ्या राशी सांगितल्या की मी परत परत सांगतेय, फक्त 5 राशीलाच या बदल होणार आहेत. तर 5च राशी मी सांगणार आहे, त्यामुळं आमच्या राशीला, आमच्या राशीला, आमच्या राशीला विचारू नका. जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच मी सांगणार आहे. तर 5 राशींमध्ये हे 3 बदलाव होणार आहेत. त्यातली सगळ्यात पहिली आणि सगळ्यात जास्त फळ मिळणार आहे ती रास आहे म्हणजे मीन रास. त्यामुळं पैशाच्या अडचणी, व्यापाराच्या अडचणी, ठप्प झालेले कुठलीही कामं या सगळ्याचं बंधन तुटणार आहे, कारण आपले गुरु हे आपल्या पाठीशी पाठबळ बनून उभे राहणार आहेत. त्यामुळं आत्ता मीन राशीच्या 40 दिवसामध्ये तुम्हाला जेवढं काही करता येईल, झोप सोडून द्या, जेवण सोडून द्या, सगळं सोडून द्या, पण कामावर लक्ष हे करा. शैक्षणिक असेल तर अभ्यासावर लक्ष, प्रेम असेल तर प्रेमावर लक्ष, ज्यामध्ये हात घालाल ते यशस्वीपणे तुमचं पार पडणार आहे. विश्वास महत्त्वाचा आहे इथं, श्रद्धा महत्त्वाची आहे, सबुरी महत्त्वाची आहे, गुरूंची सेवा महत्त्वाची आहे, शनी महाराजांची सेवा महत्त्वाची आहे. तर या सगळ्या गोष्टी केल्या तर मीन राशीला आयुष्यामध्ये कधी दिवस नाही आले एवढे हे दिवस 40 दिवस हे एकदम छान येतील. पुढच्या 4 राशी या उद्यापासून 4 दिवस सांगितल्या जातील, तर कोणी काळजी करू नका, वाट बघा कुणाच्या राशीला हे बदल येणार आहेत ते. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. त्याचप्रमाणे सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा बॉक्स बुक करून ठेवा, हवा असेल तर तुम्हाला 30 बॉक्स आपल्याकडं रेडी आहेत, 30 जणांचं घेतलं जाईल. तर तुम्ही याच वरती दिलेल्या नंबरवरती पेमेंट, स्क्रीनशॉट, पत्ता, रेकीची नावं हे सगळं टाकून ठेवा. पोटल्या सगळ्या मिळतील तुम्हाला. 450ची मिळेल, 777ची मिळेल, 999ची मिळेल, 1500चा बॉक्स मिळेल आणि 4100चा बॉक्स मिळेल. सगळं मिळू शकतं तुम्हाला. पण आधी बुकिंग असेल तर 8 दिवसामध्ये, कारण ज्यावेळी मी हजर होईल त्या दिवशीपासनं हे नवीन रेट सगळ्याचे चालू होतील क्रिस्टलचे. तर त्यामुळं ज्या क्रिस्टलचे मी स्टेटस टाकते किंवा व्हिडिओ टाकते ते क्रिस्टल ज्यांना गरज आहे त्यांनी खरोखर बुकिंग करा. त्याचवेळी आपल्याला राशी ब्रेसलेटला हलक्यात कुणीही घेऊ नका. राशी ब्रेसलेट 2026 साली असणं महत्त्वाचं आहे. सरकारी नोकरी करणारे, ज्यांची जन्मतारीख 1 आहे, ज्यांच्या जन्मतारख्यांची बेरीज 1 येत आहे, त्याचबरोबर ज्यांना सूर्यासारखं तेजस्वी बनायचं आहे, अनेक आहेत, हे सगळं दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर त्यांना राशी ब्रेसलेट सगळ्यांकडे 2027ला आणि आपला इच्छापूर्ती टॉवर 2025 ते 2026 केलेला इच्छापूर्ती टॉवर, ज्या काही गोष्टी मी राशींसाठी या 3 महिने पहिले मी फक्त राशी आणि राशींसाठीच करत असते किंवा ग्रहांसाठीच करत असते, तर त्याचा पुरेपूर फायदा सगळ्यांनी घ्यावा, ते पण श्रद्धा आणि सबुरी ठेवून. ज्यांची कुरिअर पोचली असतील ते छान आहे. खूप सारी कुरिअर माघारी आली आहे, पण मी आत्ता त्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. मी ज्या दिवशी कामाला सुरुवात करेल त्या दिवशी सगळ्यांना मेसेज करेल तुमची कुरिअर माघारी आलेली आहेत म्हणून. तोपर्यंत परत एकदा 5 दिवस 5 रेमेडीचे येतील आणि परत एकदा तुम्हाला बॉक्सची पूजा सुद्धा करता येईल, असाही दिवस पुढे येत आहे. तर हवं असेल तर बुकिंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा लक्ष्मी प्राप्ती करून घेण्याचा चान्स जो आपल्याला देवानं दिलेला आहे पुन्हा एकदा तुम्हाला, तर त्याचं सार्थक तुमच्या होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन राशी बरोबर. तोपर्यंत tata, bye bye and happy Diwali.